अ, नमस्कार, Checkmate Times एक व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय आणि तो आहे पुणे शहरातील पुणे महानगरपालिकेच्या एका कारभाराचे वाबाडे काढणारा. पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेला एक डांबरी रस्ता हाताने उखडला जातोय, इतकं भयावह दृश्य दिसलं. त्यांनी ज्यांनी हे रस्ता उघडला ते आपले आम आदमी पार्टीचे निलेश वांजळे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, नेमकं काय चित्र तुम्हाला पाहायला मिळालं आणि काय एकूणच परि- महानगरपालिकेच्या आज अधिकाऱ्यांनी व्हिजिट देखील केली, तर काय पाहणी केली आणि त्यानंतरची काय
आज अ, हे व्हिडिओ चेकमेट अ, टाइम्सच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर आज मला सकाळी कळलं की पुण्याचे अ, आयुक्त नवलकिशोर राम यांनी अ, पथ विभागाच्या पावसकर साहेबांना सांगितलं की हे काय घटना झाली याचं तुम्ही जाऊन अ, पहा, पाहणी करा. तर यासाठी अ, कार्यकारी अभियंता आले होते, अ, त्याच्यानंतर आपल्या भागाचे जेई सुद्धा आले होते, क्षेत्रीय कार्यालयाचे आढाव साहेब जे सहाय्यक आयुक्त इथे आले होते, अ, अंतर्गत रोड ज्यांच्या अंतर्गत हेरकर साहेब आले होते आणि बरीच जवळपास एक दहा बारा जणांची टीम आली होती. त्यांनी सर्वांनी पाहिलं, मी पण त्यांना निदर्शनास आणून दिलं की
कोण कोण जबाबदार कोण आहे या निकृष्ट कामांना?
नाही, पूर्णपणे सरकारच जबाबदारी आहे. अहो, तीन वर्ष झाले महानगरपालिकेचे इलेक्शन नाहीयेत, प्रशासन आहे, प्रशासन हे सध्या महाराष्ट्र राज्यात जे भाजपचं सरकार आहे त्याच्या अंतर्गत आहे आणि प्रशासन असताना सुद्धा कशा पद्धतीने वाट लागलेली आहे. संबंधित जे समाविष्ट बत्तीस गाव आहेत किंवा पुणे शहराची जे अ, कोथरूड असू द्या, वारजे माळवाडी असू द्या, धायरी असू द्या, नरे असू द्या, ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात लोकांचे हाल चाललेत. लोकांकडनं टॅक्स घेतात पण हे प्रशासन आहे त्यांना हक्काच्या सुविधा देत नाही, रस्ते नीट देत नाही आणि पूर्णपणे याला महाराष्ट्र शासनच जबाबदार आहे.
म्हणजे महाराष्ट्र शासनच जबाबदार आहे, खालचे कनिष्ठ अभियंता वगैरे हे यांचा कोणाचाही काय रोल नाही याच्यामध्ये, बाकी ते सगळे व्यवस्थित काम करतात अशी तुमची भावना आहे.
खरं तर तुम्हाला सांगतो, एका बापाला जर पाच मुलं असतील आणि त्यातली तीन वाया गेली तर जेवढी ती तीन मुलं वाया जाण्याला जबाबदार आहे तेवढा त्यांचा बाप पण त्याला जबाबदार असतो. आणि ह्या ठिकाणी मी प्रशासनाच्या वरती ज्यांचा वरद हस्त आहे असं महाराष्ट्र सरकारचं आहे, त्यांनी जर नीट लक्ष दिलं, त्यांनी जर नीट सूचना दिल्या, जनतेचा पैसा हा नीट तुम्ही कामाला लावा हे जर महाराष्ट्र सरकारने नीट सांगितलं तरच प्रशासन नीट काम करेल.
एकूणच अ, रस्त्यावरच्या खड्ड्यांच्या निकृष्ट दुरुस्तीच्या कामाला महाराष्ट्र सरकार जबाबदार आहे अशा प्रकारचा आरोप निलेश वांजळे यांनी केलाय. हा आरोप तुम्हाला किती पटतो हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण का जर का रस्त्यावरचे खड्डे देखील महाराष्ट्र शासनाने बुजवायचे असतील तर निलेश वांजळे यांचा हा आरोप मला तरी पटेल नाही. तुम्हाला काय वाटतं नक्की व्यक्त व्हा कॉमेंट बॉक्समध्ये. मात्र या ठिकाणचे स्थानिक जे कनिष्ठ अभियंता आहेत, ज्यांनी या ठिकाणी सुपरवायझर काम कामावर देखरेख ठेवायची असते, या लोकांचं दुर्लक्ष होत असल्यामुळे ही अशी निकृष्ट कामं खपवली जात आहेत आणि त्याची बिलं निघून सामान्य टॅक्स पेयरच्या खिशातले पैसे लुटले जात आहेत. या प्रकारचं चित्र काही निर्माण झालेलं आहे. यावर महानगरपालिका कशा पद्धतीने ऍक्शन घेते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.